नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये वाढ झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच बारा नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती अकोला आवकले पाच हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार आठशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे तीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेले एक हजार नऊशे क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले एकोणीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे बेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.